सर, अ, देशाचे निवडणूक आयुक्त यांनी राजीनामा दिलेला आहे, काय वाटतं याच्या मागे काय कारण असावं?
कारणाशिवाय सध्याच्या राजवटीत कारणाशिवाय आणि भाजपच्या फायद्याशिवाय काही होत नाही. अरुण गोयल यांना सर्व नियम आणि कायदे कानून संविधान डावलून त्यांना निवडणूक आयुक्त केलं. प्रशांत भूषण यांनी त्याच्याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यांच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. तेव्हाही काँग सरकारनं त्याच्यावरती कोणती भूमिका घेतली नाही. आता त्यांनी राजीनामा दिला म्हणजे काहीतरी ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता निवडणूक आयोग हा तीन जणांचा असतो. आता फक्त राजीव गोयल आहेत, एक निवृत्त झाले होत आहेत झाले, दुसऱ्यांनी राजीनामा दिला. आता उरलेल्या ज्या दोन रिकाम्या जागा आहेत तिथे जसे गव्हर्नर नेमले जातात भारतीय जनता पक्षाचे, तसे कोणीतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेमले जातील. निवडणूक आयोगाची गरज नाही. निवडणूक आयोग हा तटस्थ निपक्ष असतो, तो संविधानानुसार काम करतो. पण गेल्या दहा वर्षात निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एखादी एक्सटेंडेड ब्रँच, एखादी शाखा असावी अशा प्रकारे काम करतो. जर भारतीय जनता पक्ष ई व्ही एम बनवणाऱ्या भारतीय सरकारी उपक्रमात संचालक म्हणून काम करू शकतात, तर भारतीय जनता पक्षाचे दोन कार्यकर्ते यापुढे निवडणूक आयोगाच्या रिकाम्या जागी काम करतील. कारण शेवटी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार म्हणण्यापेक्षा आदेशानुसारच काम करतो. हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संदर्भात या निवडणूक आयोगाने जे निर्णय घेतले किंवा निर्णय घ्यायला लावले, पक्षांतर विरोधी कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन झालेलं असताना, टेन शेड्यूलची मोडतोड केलेली असताना सुद्धा हाच निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळे मिटून बसला. कारण भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली त्यानेच नेमलेले हे लोक काम करतात. त्याच्यामुळे निवडणूक आयोग असला काय किंवा नसला काय या देशाला काही फरक पडत नाही.
मात्र आत्ताच राजीनामा देणं, तोंडावरती निवडणुका येत आहेत.
काहीतरी मोदी शहांचा एक नवीन डाव असेल याच्यामध्ये ना. तो काय फार नैतिकतेच्या मुद्द्यावरचा राजीनामा नाही आहे. राजीनामा अशा वेळेला नैतिकतेच्या मुद्द्यावर जर कोणी दिला असेल तर मी मान्य करतो. मुळात ती नेमणूकच अनैतिक होती.
अनैतिक पद्धतीनं झालेली नेमणूक आणि ती व्यक्ती नैतिक कारणासाठी राजीनामा देईल. हा, ज्याने नेमला त्यांनीच त्याला दूर केलं, त्या जागी अजून एक उपयुक्त व्यक्ती येईल, बाकी काय.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, चुनाव है सामने और उसी समय हम देख रहे हैं एक रिटायर हो चुके हैं और दूसरे ने इस्तीफा दिया है। अब खाली राजीव कुमार सेंट्रल इलेक्शन कमिश्नर बचे हैं।
हाँ, देखिए, चुनाव आयोग जो है वो भारतीय जनता पार्टी का चुना लगाव आयोग हो गया है, ये सबको मालूम है. बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है वो. आप वो चुनाव आयोग नहीं है जो शेषन साहब के ज़माने में था. हाँ, इस देश के चुनाव के ऊपर एक वॉच डॉग की तरह काम करने वाला, तटस्थ, निष्पक्ष, हाँ, वो चुनाव आयोग नहीं है. दस साल में चुनाव आयोग का भी प्राइवेटाइजेशन हो गया है और ये बीजेपी की एक ब्रांच हो गई है. इसलिए चुनाव आयोग है नहीं है उससे कोई फर्क नहीं पड़ता है. अब दो लोग चले गए, एक बाकी है, तो जैसे और जगह पे के जब चाहे हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, हाँ, गवर्नर हाउस में बीजेपी के लोग नौकरी को लगा देते हैं, वैसे कोई दो लोग लगा लगा देंगे बीजेपी के. जैसे ईवीएम मशीन बनाने वाले कंपनी में दो लोग बीजेपी के डायरेक्टर लगा दिए हैं. ये चुनाव आयोग किस तरह से काम करता है उसका अनुभव हमने लिया है, शिवसेना ने लिया है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने लिया है. दिखता है कि उल्लंघन है नियमों का, कानून का, टेंथ शेड्यूल का उल्लंघन है. हाँ, पूरा पूरा पार्टी तोड़कर लोग जा रहे हैं, पक्षांतर विरोधी कायदा है. फिर भी चुनाव आयोग ने हमारी पार्टी एनसीपी शरद पवार साहब की ऐसे लोगों के हाथ में दी जिसका कोई अधिकार नहीं. ये चुनाव आयोग है. तो ये चुनाव आयोग मर गया तो उसमें रोने की क्या बात है, वो तो मरे हुए लोग हैं. हम्म.
सर, काल अ, देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की, ऐका तर, त्यांनी असं म्हटलं की गाढवाला चंदन लावलं तरी ते उकिरड्यावर जाऊन राख लावणारच.
बघा,
मी कोणाबद्दल बोलतोय तुम्हाला माहितीच आहे. आणि नटसम्राट असण्याचा आव आणू नका. एकनाथ शिंदे यांनी त्यांचा डंपर आधीच पलटी केलेला आहे.
कोणाचा डंपर पलटी होतोय आणि कोणाचा झंपर वर जातोय यांचा हे कळेल आता, हे लक्षात घ्या. तुकोबा रायाचं अजून एक वाक्य आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. काय? ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. या भाजपवाल्यांना आणि या फडणवीस सारख्या लोकांना जनता रस्त्यावर मोजून पैजारा मारेल, हे तुकारामाने सांगितलं. तुकारामाची अभंगगाथा ह्या लोकांनी नीट वाचावी, नीट वाचा.
डुकरात जरी तू डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणेल, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुख स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्याची काय वचवच सुरू आहे.